हा, ती खायला मागे ठेवा आधी.
तिला आधी एक निवत चारते, म्हणजे ती मला हे करू दे. आता लावच तर गप्प. खा बाय, तू खाल्ल्याशिवाय बसत नाही. लॉकवर फुटेल का हो? हा, दगड लागला, लॉक फुटायला नाही. हा, माहिती उभा राहिले झाली देते. झालं. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे बुधवार, त्याचसोबत आज आहे महाराष्ट्रीयन बेंदूर. त्यामुळे इथं पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे आता. आणि स्वयंपाक केल्यानंतर म्हशीची पूजा केली, नंतर मग सगळं किचन आवरलं, जेवायला दिलं सगळ्यांना. नंतर किचन आवरलं सगळं, फरशी सगळी पुसून घेतली झाडून परत एकदा. तर मस्त अशा भरपूर पुरण भरलेल्या अशा पुरणपोळ्या करून घेतल्या. तर सकाळपुरत्याच मी आता इथं केलेल्या होत्या आणि संध्याकाळसाठीचं पुरण ठेवलेलं, तर त्या संध्याकाळच्या संध्याकाळी करूया म्हणून ते ठेवून दिलं. सकाळी सगळ्या करून थंड खाण्यापेक्षा मग ते गरम गरम केलेल्या बऱ्या. तर इथं आता सकाळच्या 7 वाजलेल्या होत्या. तर माझं सगळं मी आंघोळ वगैरे आवरून मग खाली आलेली. तर आज पाणी आलेलं, तर अगोदर ह्या पाण्याचा हंडा होता तो भरून ठेवला आणि गॅस पुसलेला असतो, पण एकदा फडकं फिरवलं की आपल्याला पण बरं वाटतं. आणि इथं लापशी काल केलेली होती, तर रात्री म्हशीसाठी, तर तिला नैवेद्य दाखवण्यासाठी, तर ती थोडीशी उरलेली होती, ती गरम करून ठेवली. आणि इथं चहा ठेवला. आता नानांचा आणि जान्हवीचा चहा करायचा होता.
तर चहासोबतच आता पोळ्याचं कसं आपलं ठरलेलं असतं की आधी डाळ लावायची, नंतर पीठ मळायचं, भात लावायचं आणि नंतर शेवटी आपण मग आमटी वगैरे सगळं करून घेतो आणि मग शेवटी पोळ्या लाटतो. तर अगदी 2 तासात स्वयंपाक होतो अशा पद्धतीने केला तर. सकाळी 7 वाजता सुरू झालं होतं माझं कच किचनमध्ये चालू केलेलं मी. सगळं व्हायला म्हणजे 9:30पर्यंत स्वयंपाक झाला होता, कारण 10पर्यंत आमच्यात जेवणं करतात, त्यामुळं स्वयंपाक पोळ्या जरी असल्या तरी मग त्या थोड्याशा लवकरच करायला लागतात. इतर पण स्वयंपाकात तसं बघायला गेलं तर आपल्याला तेवढा वेळ जातोच, म्हणजे एक भाजी वगैरे होत नाही ना, बरेच पदार्थ असतात, त्यामुळं पुरणपोळीलाच वेळ लागतो असं काय होत नाही, तेवढाच वेळ जातो आपला, बाकी इतर स्वयंपाकाला बी तेवढंच राबावं लागतं. तर डाळीसाठी पाणी गरम करायला ठेवून दिलं. आता घरची डाळ आहे त्यामुळं फिल्टरच्या पाण्याची गरज पडत नाही, पण विकतची डाळ असेल तर फिल्टरचं पाणी वापरावं लागतं. पण शक्यतो डाळ जी आहे हरभऱ्याची ती आमची घरचीच असते आणि ह्याचं येळवणीसुद्धा छान निघतं आणि पुरणसुद्धा छान चिकट होतं. त्या ह्याच्या विकतच्या डाळीला कसं चिकटपणा जास्त नसतो. तर डाळ इथं वरती ठेवलेली असते, तर हे खुर्ची घेतल्याशिवाय काय हाताला येत नाही. नंतर डाळ हे चाळून ठेवली नव्हती जरा, त्यामुळं थोडंसं पाकडल्यानंतर असं निघतंय. तर डाळ साफ म्हणजे डाळ वगैरे काढून ठेवलेलं होतं, पण असं पाकडलं की थोडंसं निघतं, ते काढून घेतलं. आणि डाळीला ना आता विकतची डाळ असेल तर ती धुवावी लागते, पण घरची डाळ असेल तर मग तिला स्वच्छच राहते, त्यामुळं धुवायची गरज पडत नाही. तर यातच मी हळद टाकली आणि थोडंसं तेल टाकून डाळीला लावून घेतलं की आपल्या पुरणाला पण कलर छान येतो, कारण घरची डाळ असेल तर ती कशी पिवळी जास्त नसते विकतच्या डाळीसारखी. आणि कणिक मळताना त्यामध्ये आम्ही कधी हळद टाकत नाही, त्यामुळे थोडंसं डाळीतच हळद टाकते. आणि पाणी गरम, आता हा कुकर थोडासा छोटाच आहे, डाळ जास्त असते कारण सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेच्या पुरणपोळ्या करत म्हणजे त्यासाठी जास्त डाळ घालावी लागते. पुरणपोळी आमच्यात सगळ्यांनाच आवडते, संध्याकाळी पण मग आवडीने खातात, त्यामुळे बरं वाटतं. संध्याकाळचं तर आपलं काम कमी राहतं, फक्त पोळ्या लाटल्या भात लावलं की होतं. मग कधी तर भजी वगैरे मग संध्याकाळी करतो. सकाळी कसं आमच्यात पुरणपोळी असेल तर फक्त कुरडई पापड भजीच पाहिजे असं काही नसतं. आता कुकरला शिट्ट्या होतात डाळीला, तोपर्यंत इथं भाताचा पण कुकर लावून दिला. तर ह्या कुकरला शिट्ट्या होत नाहीत, भात असा पण शिट्ट्या झालेला खाऊ नये म्हणतात, त्यामुळं असाच शिजतो तो पातेल्यात घातल्यासारखा, पण पटकन शिजतो पातेल्यापेक्षा, ह्याला झाकण पॅक राहतं त्यामुळं. आणि अगोदर कणिक मळून ठेवली की कशी बाकीचं हे होईपर्यंत कणिक भिजते, पीठ भिजलं की मग पोळ्या चांगल्या येतात.
तर ह्यात पाणी टाकलं, मीठ आता किती पीठ आहे त्यानुसार मीठ पण टाकून घेतलं. आणि आता बरेच जण मैदा घालतात ह्यात, पण आम्ही कधी मैदा घालत नाही. गव्हाचं पीठच आपलं छान बारीक दळलेलं असेल तर मग मैद्याची गरज पडत नाही. फक्त आता आपण पूर्वी कसं पाटा वरवटा असायचा पुरण वाटायला, त्यावरती कणिक चेचून घ्यायचो. पण आता असे कणिक परातीत चेचून आता वरवटा आहे, पण तेवढ्यासाठी कुठं काढा धुवा, त्यासाठी मग नाही घेतला. नंतर दूध इथं तापायला ठेवून दिलं. पुरणपोळी बनवायची असल्यावर एक आपल्याला ही माहिती असतं की हे झाल्यावर हे करा, हे झाल्यावर हे करा, म्हणजे एक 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 चालू राहतं अशा पद्धतीने. आता कुकर थंड होत आलता तोपर्यंत कांदा थोडासा कट करून तो आमटीसाठी भाजायला ठेवून दिला डायरेक्ट असा गॅसवरतीच. आणि कुकर लहान असल्यामुळे ह्यात पाणी जास्त बसत नाही, तर वरून पाणी गरम करून येळवणी काढवण्यासाठी ह्यामध्ये टाकलं आणि थोडंसं झाकण लावून एक 5 ते 10 मिनटं डाळ परत शिजवून घेतली. म्हणजे शिट्टी नाही केली, फक्त बारीक गॅसवरती ते एकसारखं येळवणी निघण्यासाठी. तोपर्यंत तिथं आमटीसाठी कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, जे सगळं खडा मसाला वगैरे असतं त्याचं वाटण करून घेतलं. भाजलेला कांदा हे सगळं बारीक करून घेतलं. नंतर फोडणीसाठी पण एक्स्ट्रा लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर ठेवली. आणि हे सगळं खोबऱ्यासोबतसुद्धा कढीपत्ता, कोथिंबीर, भरपूर लसूण, खडा मसाला, कांदा आणि भाजलेलं खोबरं सुकं ह्याचं वाटण तयार करून घेतलं. आता डाळीतलं पण पाणी काढून घेतलं येळवणी आणि जी डाळ होती ती नितळण्यासाठी अशी ठेवून दिली. आणि मग लगेच आमटीला फोडणी द्यायला घेतलं. तर वाटण तयारच होतं. तेलामध्ये जिरं मोहरी टाकली आणि ठेचलेला भरपूर सगळा लसूण आणि अगोदर पण टाकलेला आहे. आमटीला कसं जेवढा लसूण जास्त असेल तेवढी आमटी चांगली होते. आता कढीपत्ता अगोदर पण टाकला आहे, वाटण बारीक केला आहे, पण फोडणीत पण टाकलेला आहे. यामध्ये थोडंसं घरचं काळं तिखट, हळद आणि धना पावडर टाकलेले, जिरं, खडा मसाला वाटणात बारीक केलेलं होतं. कारण इतर तयार मसाले टाकल्यापेक्षा जर खडा मसाला आपण फ्रेश बारीक करतो ना, त्याचा वास छान राहतो. नंतर हे कांदा, खोबरं हे जे वाटण होतं सगळंच यामध्ये टाकून घेतलं आणि वाटण अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आणि नंतर हे जे पाणी होतं डाळीचं ते यामध्ये टाकून घेतलं. आमटी पण थोडीशी जास्तच करतो, आमच्या दुसऱ्या दिवशी पण ते शिल्लक राहिलेली असते, ती आवडते. तर आमटीचं पातेलं पण दुसऱ्या गॅसवरती ठेवून दिलं आणि तोपर्यंत इथं आता पुरण परतून घ्यायचं होतं. यामध्ये थोडंसं मीठ चवीपुरतं आणि गूळ भरपूर टाकलेला आहे. पुरणपोळी कशी जेवढी गोड असेल तेवढी चवीला छान लागते.
आणि पुरणात नंतर परतत आल्यानंतर थोडंसं 1-2 चमचे तूप टाकते आणि वेलची पावडर आहे ते सुंठ बडीशेप पावडर ते शेवटी मिक्स करते पुरण वाटून झाल्यानंतर. तर घरच्या डाळीचं पुरण कधी पातळ होत नाही, जरी पातळ झालं तरी ते थंड झाल्यानंतर घट्ट होतं. नंतर पुरण सासूबाई तेवढं वाटून देतात चाळणीनं पुरणाच्या. आणि तोपर्यंत इथं मी कुरडी पापडे, कुरडई पापडी असते ती पापड, तांदळाचे पापड आहेत हे आणि कुरडई गव्हाच्या. दुसरे पापड संपले होते आता, उडदाचे जे असतात ते. तर हे सगळं तळून घेतलं आणि हे संध्याकाळसाठी पुरण ठेवलं. यामध्ये ते पापड ते बांधून ठेवलं. इथं भात तयार झालेला होता, आमटी होती आणि आता हे पोळ्या लाटून घ्यायच्या होत्या. पीठ पण छान अगदी मऊ झालेलं होतं. तेल लावून घेतलं, कणिक तशीच ठेवलेली, फक्त पाण्याचा हात लावून. आता परत ह्याला तेल लावून घेतलं आणि पोळपाटाला ना असं व्हाईट कलरचं किंवा कोणतंही कापड सुती बांधून घेतलं ना, आपल्याला पोळ्या असेल त्या व्यवस्थित लाटता येतात, कमी पिठात होतात आणि छान होतात, म्हणजे जास्त चिटकत वगैरे नाही पोळपाटाला, एकसारख्या व्यवस्थित लाटता येतात. आता असा पेपर टोपल्यात टाकू नये म्हणतात, त्यामुळे वरून एक व्हाईट पेपर टाकलाय, तो पेपर खाली राहील, नाहीतर ह्याला तेल राहतं जरासं. भाकरी असेल तर एवढं टाकायला लागत नाही. तर अगोदर नैवेद्य करून घेतलं आणि मग ह्या राहिलेल्या सगळ्या सगळ्या म्हणजे सकाळपुरत्या जेवढ्या लागतात तेवढ्या पोळ्या करून घेते. एक 10-11 पोळ्या केल्या की सकाळी बास होतात आणि मग राहिलेल्या संध्याकाळी. तर उंडा अशा पद्धतीने केला ना भरपूर पुरण यामध्ये बसतं. कणकीपेक्षा जास्त पुरण असेल तर पुरणपोळी छान लागते, अगदी डबल पुरण. आणि पोळ्यामध्ये उंडाच महत्त्वाचा राहतो. तुमचा उंडा कसा आहे त्यानुसार पोळी तुमची कशी लाटणं राहतं, त्यासोबत उंडा व्यवस्थित असेल तर पोळ्या फुटत नाहीत. तर मी नेहमी अशा पद्धतीनेच करते. एक्स्ट्रा जे कणिक आहे ते टाकून, आणि एक ना एक पोळी आपली फुगते, अजिबात फुटत वगैरे नाही. डबल टिबल म्हणलं तर तुम्ही पुरण यामध्ये बसवू शकता. लाटताना मात्र ना असं सारखं पोळी अलटून पलटून लाटायची, एकसारखी म्हणजे एकाच बाजूने सारखी लाटायची नाही, लगेचच ह्याला पलटून घ्यायचं. आता एकदा एवढं पीठ लावल्यावर परत पीठ लावायची गरज पडत नाही, पूर्ण पोळी या पिठात एवढ्या लाटून होते आणि परत जास्त पीठ लावायचं नाही, नाहीतर पोळ्या आपल्या अशा वातड होतात जास्तचं पीठ लावलं तर. मग अगदी काटातनं अशी छान बारीक लाटून घ्यायची.
आता जेवढं उंडा आहे ना कणकीचा त्यापेक्षा हे डबल पुरण आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या पुरणपोळ्या पण करून घेतल्या. नंतर भांडी फरशी आवरायची होती आणि किचन कट. आता पोळ्या म्हणल्यानंतर थोडीशी भांडी जास्तीची पडतात आणि पसारा जरा होतो. संध्याकाळी मात्र फक्त पोळ्या लाटायच्या, थोडंसं भजी करायचं आणि भात केला तर बास होतं. त्यामुळं पुरणपोळीचा तसा मला तर जास्त कधी कंटाळा येत नाही, कारण इतर पण स्वयंपाक केला तर बघा तेवढा टाईम जातोच. ते काय हे करा, संध्याकाळी काय करा, सकाळी, त्यापेक्षा त्या आज माहीत असतं की पुरणपोळी आमटी भात एवढंच करायचं आहे आपल्याला.